ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मराठी आली पाहिजे, मात्र भाषेच्या नावे हिंसा होत असेल तर त्यावर कारवाई करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दोन्ही ठाकरेंना इशारा. मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणारच, काय करायचं करा, मराठी भाषेसाठी वेळ पडल्यास आक्रमक होणार, संजय राऊतांकडून स्पष्ट. राजकीय मजबुरी असल्यानं दोघं ठाकरे बंधू एकत्र, बीएमसी निवडणुकांमध्ये महायुतीच जिंकणार, फडणवीसांचं वक्तव्य. तर विधान भवनात उद्धव ठाकरेंना मस्करीत म्हटलं, आता ऑफर देण्याचा प्रश्नच नाही, फडणवीसांकडून स्पष्ट. ठाकरे बंधू एकत्र झाल्याच्या धक्क्यातून अजून फडणवीस सावरले नसल्यानंच अशी वक्तव्य विनोद म्हणून पहा, संजय राऊतांची फडणवीसांवर टीका. पनवेलमध्ये मनसे शहराध्यक्ष योगेश चिलेंकडून डान्स बारवर दगडफेक, योगेश चिलेंसह 15 जणांवर गुन्हा दाखल. रायगडमध्ये सर्वात जास्त डान्स बार असल्याचं राज ठाकरेंनी केलं होतं वक्तव्य. अनधिकृत बार सरकारनंच तोडावे, आम्ही तोडायची काय गरज, सरकार काय करताय की सरकारच डान्स बार चालवतंय, मनसैनिकांच्या पनवेलमधील बारवरील दगडफेकीनंतर संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. मुंबईत युगेंद्र पवार यांचा आज साखरपुडा. साखरपुड्यानिमित्तानं शरद पवार आणि अजित पवारांसह संपूर्ण पवार कुटुंब एकत्र. सनातनी दहशतवाद मान्य करावाच लागेल. सनातनी दहशतवादाचं अस्तित्व प्राचीन काळापासून. भगवान बुद्धाला छळणारे, संत तुकारामांचा छळ करून त्यांच्या गाथा बुडवणारे सनातनी दहशतवादीच होते, आव्हाडांचं वक्तव्य. हिंदू दहशतवाद किंवा सनातनी दहशतवाद ही भाषा म्हणजे हिंदू धर्माचा अपमान, मतांसाठी महाराष्ट्राचं वाटोळं करू नका, नितेश राणेंचा आव्हाडांना इशारा. भर कार्यक्रमात राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची ग्रामसेवकाला कानशिलात मारण्याची धमकी. रोहित पवारांकडून व्हिडिओ ट्विट, लाडक्या बहिणीच्या हक्कासाठी राग व्यक्त, बोर्डीकरांचं स्पष्टीकरण. मनपाकडून दादरमधील कबूतरखाना तात्पुरता बंद. कबूतरखान्याच्या बंदीविरोधात दादरमध्ये जैन समाजाचा मोर्चा. महादेवी हत्तीणीबाबत वनताराचा व्हिडिओ पेटा इंडियाकडून पोस्ट. महादेवी हत्तीणीला कोणता आजार, कोणत्या आहाराची गरज, व्हिडिओतून माहिती. महादेवी हत्तीणीचं आरोग्य आणि रक्षण हाच आमचा एकमेव हेतू, वनताराकडून स्पष्ट.
कोल्हापूरच्या नांदणीमध्ये महादेव हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी ते कोल्हापूर पदयात्रा. राजू शेट्टींसह सर्वपक्षीय पदयात्रेत सहभागी. पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाल्याचा महिलांचा आरोप. गृहमंत्र्यांनी घटनेची गांभीर्यानं नोंद घ्यावी, सुळेंची मागणी. तर आरोप खोटे आणि तथ्यहीन, कोथरूड पोलिसांची माहिती. सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी 5, 10, 15 कोटी कितीही मागा, लगेच मंजूर करतो. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जात आहे, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. सरकारचा पैसा कुणाच्या घरचा नाही, कशीही उधळपट्टी करण्याचा किंवा बॅगा भरण्याचा अधिकार कुणाला नाही, रोहित पवारांची टीका. तर सरकारचा पैसा आहे, लुटा म्हणणं बेतालपणा, सुषमा अंधारेंचा निशाणा.